शहरातून जाणाऱ्या जालना संभाजीनगर महामार्गावरील स्ट्रीट लाईट चे काम अत्यंत धोकादायक पद्धतीने सुरू असल्याने अपघातांना आयते निमंत्रण दिले जात असल्याचा प्रकार बघायला मिळाला आहे. गेल्या वर्षभरापूर्वी हे खांब नुकतेच उभे केले गेले असून काही ठिकाणी लाईट लावण्याचे काम रविवारी सुरू होते, परंतु हे लाईट बसविताना अत्यंत धोकादायक पद्धतीने बसवण्यात आले होते. जालना संभाजीनगर मुख्य मार्गावर गाडी उभी करत कुठलेही सूचना फलक लावण्यात आले नव्हते. यामुळे अपघाताची देखील शक्यता नाकारता येत नव्हती. त्यामुळे नागरिकांकडून प्रचंड संताप यावेळी व्यक्त केला जात होता. संबंधित ठेकेदाराच्या सुपरवायझर लेबर ओळखपत्र, सुरक्षा बेल्ट, हेल्मेट, सेफ्टी शूज न वापरता उंचीवर काम करणारे लेबरच्या जीवाशी संबंधित ठेकेदार खेळत आहे. संबंधित ठेकेदाराशी संपर्क साधला असता उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहे. तरी बदनापूर नगर पंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संबंधित ठेकेदारावर कारवाई केली पाहिजे, असे जनतेची मागणी आहे. बदनापूर प्रतिनिधी शंकर चेडे.